नमस्कार मित्रांनो, मी रुपेश आणि तुम्ही पाहत आहात 45 marathi. आजचा व्हिडिओ रोजच्यापेक्षा फारच वेगळा आहे, कारण आज आपण tharla tar mag या मालिकेच्या एका प्रचंड महत्त्वाच्या वळणावर उभे आहोत. साक्षीच्या एका निर्णयाने संपूर्ण केसची दिशा बदलली आणि अर्जुनने चाललेल्या डावाने कोर्टात एक प्रचंड मोठा ट्विस्ट घडवून आणला. सत्य लपवण्याचा प्रयत्न, पुरावे दडपण्याची खेळी आणि अर्जुनचा चिकाटीचा पाठलाग, हे सगळं आज आपण खोलवर उलगडणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण शेवटी मी एक असा मुद्दा सांगणार आहे जो पुढच्या भागाचा आधार ठरू शकतो. या भागात एक वेगळीच उत्कंठा आहे, एक वेगळीच हालचाल आहे, जिथे tharla tar mag ही मालिका एक साधं कौटुंबिक प्रकरण न राहता आता सध्याच्या शोधात एक जबरदस्त कोर्ट कथानकात परिवर्तित होत चालली आहे. अर्जुन, सायली आणि चैतन्य या त्रिकुटाने जे काही उलगडण्याचा प्रयत्न चालवला आहे ते आता एका निर्णायक टप्प्यावर पोहोचले आहे. सुरुवातीला सायलीचा हलकासा टोमणा, किती फेऱ्या मारणार आहात अजून, ही जरी एका गमतीदार सुरात आलेली असली तरी त्यातून अर्जुनच्या मनातली खळबळ स्पष्ट जाणवते. त्याला चैतन्याच्या उशिराचा राग आहे, कारण अर्जुन फार दिवसांपासून एका पुराव्याच्या शोधात होता. त्या रात्री आश्रमाजवळ कोणते फोन ॲक्टिव्ह होते याची लिस्ट, आणि नेमका त्याच क्षणी चैतन्य हजर होतो, हातात पुराव्याची फाईल घेऊन. हे दृश्य म्हणजे एकदम सिनेमॅटिक हाय पॉईंट. अर्जुनची चिडचिड, चैतन्याचं आलो आलो म्हणत धावत येणं आणि मग पुराव्याचा फडशा उडवण्याआधीच दिल थांब के बैठो असं म्हणून आणखी एक लिफाफा बाहेर काढणं, यातला ड्रॅमॅटिक इफेक्ट अतिशय हुशारीने रंगवलेला आहे. आणि मग या दुसऱ्या लिफाफ्यातून साक्षीचाच नंबर निघणं, हे खरं तर एक धक्का नसून एका मोठ्या रहस्याचं उलगडणं आहे. पण महत्त्वाचं म्हणजे इथे धक्का बसत नाही, तर इथे दिलासा मिळतो, कारण सायली आणि अर्जुनला हे आधीच जाणवत असतं की साक्षीचाच यात हात आहे. पण आता त्याचा पहिला भक्कम पुरावा त्यांच्या हातात लागतो. जेव्हा अर्जुन साक्षीचे दोन फोन आणि त्यांचे लोकेशन समजून घेतो, तिथे एक इंटेलिजंट इन्व्हेस्टिगेटर समोर येतो. तो एका क्षणी गोंधळलेला नव्हता, उलट प्रत्येक गोष्टीवर नजर ठेवून होता. त्याचा आत्मविश्वास आता वाढलेला असतो आणि त्याच्या चेहऱ्यावरचा तो चॉकलेट खाताना उमटलेला आनंद, तो खरं तर सत्याच्या गोडव्याचा आनंद आहे. त्याचं ते वाक्य, आज या चॉकलेटचा गोडवा काही वेगळाच आहे, हे केवळ एक साधा डायलॉग नसून तर सत्य सापडल्याचा भावनिक क्षण आहे. दुसरीकडे साक्षी, महिपत आणि दामिनीचा सीन अगदी विरुद्ध दिशेचा आहे. इथे घबराट आहे, दबाव आहे आणि आता युक्त्या कमी पडत आहेत. जेव्हा साक्षी विचारते की जर पुरावा सापडला तर, तेव्हा तिच्या आवाजातली घालमेल स्पष्ट दिसते. आणि दामिनी वकीलबाईंचं थेट सांगणं असतं की आत्ता कोर्टात कबुली दे साक्षी, माफी माग. हे तिचं कटू पण वास्तव स्पष्ट सत्य दर्शवतं. दामिनी केवळ वकील नसून तिला सत्याचा चटकाही आहे. ती उघडपणे सांगते की जर खोटं चालू ठेवलं तर कोर्टात शिक्षा वाढेल, ही खरी भीती आहे.
महिपतचं चिडणं, पैसे देण्याची तयारी दाखवणं, हे सगळं म्हणजे सत्तेच्या पैशाच्या माध्यमातून न्याय विकत घेण्याचा निष्फळ प्रयत्न आहे. आणि दामिनीचं उत्तर बघा की मी पैसे घेणारच आहे, पण आत्ता इथे विषय पैशाचा नाही. हे एक अर्थपूर्ण वळण आहे, कारण शेवटी जेव्हा पुरावे बोलू लागतात ना, तेव्हा खोटं, नाटकीपणा आणि पैशाचाही काही उपयोग राहत नाही. या पूर्ण भागात जे ठळकपणे जाणवतं ते म्हणजे अर्जुन, सायली, चैतन्य यांचं एकसंघ प्रयत्न केलेलं उद्दिष्ट, त्यांचं समजून घेणं आणि दुसरीकडे साक्षी, महिपत, दामिनी यांचं तुटलेलं आणि गोंधळलेलं गणित. खरं तर हे एक टर्निंग पॉईंट आहे. इथून मालिकेच्या न्यायाच्या लढ्याला खरी धार मिळते. अर्जुनचा निर्धार, साक्षीच्या चेहऱ्यावरची भीती आणि दामिनी वकीलबाईंचा थेटपणा, या सगळ्याची मिळून जी लढाई उभी राहते ती पाहताना एक प्रेक्षक म्हणून आपण देखील त्या लढ्याचा भाग झाल्यासारखं वाटतं. सुरुवात होते दामिनी वकीलबाईंच्या नव्या डावापासून. ती आता सत्यासाठी लढत नाही, तर फक्त अर्जुनला हरवण्यासाठी खेळी खेळत आहे. यामध्ये तिचा तर्कशुद्धपणा ढासळतोय आणि उरलेलं भान फक्त केस जिंकणं एवढ्यापुरतंच सीमित राहिलंय. जेव्हा ती साक्षीला स्पष्ट सांगते की कोर्टात कबूल कर की तू आश्रमात होतीस, पण खून तू केला नाहीस, तेव्हा एक गोष्ट स्पष्ट होते की दामिनीच्या डोक्यात आता नैतिकतेचा, न्यायाचा विचारच उरलेला नाही. फक्त स्टोरी काय मांडायची यावर लक्ष केंद्रित झालंय. साक्षीचं या सर्वांवरचं प्रतिसाद देणं बघा, मान हलवणं हे एक प्रकारचं मानसिक गुलामगिरीचं चित्रण आहे. ती आता स्वतःच्या गुन्ह्याचं ओझं घेऊन वकिलांच्या सांगण्यानुसार वागत आहे. यात तिची घाबरलेली मुद्रा, बळजबरीने उत्तर देणं आणि एकंदर आत्मविश्वास हरवलेली अवस्था ही दाखवते की तिचा मानसिक ताबा आता तिच्या हातात राहिलेला नाही. दरम्यान अर्जुन आणि त्यांचं घर इथे मात्र एक वेगळीच ऊर्जा आहे. पूर्णाजी, प्रताप, कल्पना आणि सायली सगळेच अर्जुनभोवती एकत्र उभे आहेत. हे कौटुंबिक एकत्रीकरण प्रेक्षकाला दाखवतं की अर्जुनच्या पाठीमागे एक निष्ठावान, आत्मविश्वासू कुटुंब आहे. जेव्हा प्रिया या घरात भीती पेरायचा प्रयत्न करते तेव्हा तिचा हेतू लक्षात येतो. ती अर्जुनचं मानसिक बळ खच्ची करणं आणि आपल्याच गुन्ह्याचं वेगळं रूप सादर करणं. पण सायली नेहमीप्रमाणे तिला भिडते आणि विश्वासानं सांगते, आम्ही जिंकणारच आहोत. हाच संवाद घराच्या आणि सत्याच्या बाजूचं प्रतिनिधित्व करतो. अर्जुन जेव्हा सांगतो की माझं प्रोफेशनच असं आहे, तेव्हा तो फक्त कुटुंबाला नाही तर प्रेक्षकांनाही एक विश्वास देतो की हा माणूस भावनांनी चालणारा नाही तर तथ्यांवर उभा राहणारा अधिकारी आहे. तो प्रिया, नागराजसारख्या डोळे चुकवून फितुरी करणाऱ्या लोकांना उघडपणे लक्ष्य करत असतो. पण नेमक्या शब्दात ही केस फक्त 30 तारखेपर्यंत तुमच्या आयुष्यात राहणार आहे, हे वाक्य म्हणजे खूप काही सांगणारा कोड वाक्य आहे. यात अर्जुनचा आत्मविश्वास आणि त्यांच्या अंतर्मनात उभा असलेला ताकदवान अर्जुन प्रकट होतो. कोर्टात जेव्हा सगळे जमलेले असतात तेव्हा त्या वातावरणात एक वेगळीच ऊर्जा दाटत असते. प्रिया, नागराज, महिपत हे सगळे अर्जुनच्या कृतींची वाट बघत असतात आणि प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न, आज काय उघड होणार? हे जेव्हा प्रिया रविराजला कुरवाळते आणि माहिती मिळवण्यासाठी विचारते, तेव्हा रविराजचं उत्तर अजिबात वाकवलेलं नसतं. आम्ही आमचं कर्तव्य पाळतो हे वाक्य फक्त वकिलाचा नकार नसून सच्च्या कर्तव्याचा आवाज आहे. महिपत दामिनीला पुन्हा विचारतो, अर्जुनला काहीतरी सापडलंय का? कारण त्याला आतून कल्पना आहे की अर्जुन काहीतरी ठोस घेऊनच येणार. पण दामिनीचं उत्तर एकदम उघडपणे आरोप करतं, तुमच्यामुळेच ही वेळ आलेली आहे. म्हणजे आता दामिनी देखील अंतर्गत दबावात आहे. तिचा आत्मविश्वास खोटं पांघरून उभा आहे आणि म्हणून ती स्वतःला पूर्वतयारी केलेली आहे असं सांगून सावरण्याचा प्रयत्न करते. कोर्टात जेव्हा अर्जुन उभा राहतो तेव्हा त्यांचं भाषण म्हणजे एका पोलिसाचं नाही, तर एका खऱ्या लढवय्याचं भाषण वाटतं. प्रत्येक वेळेस साक्षीने लपवलेली एक नवीन गोष्ट बाहेर येते. हे वाक्य संपूर्ण मालिकेच्या पूर्व भागांचा निष्कर्ष आहे. साक्षी आता पूर्णपणे ढासळलेली आहे, तिचं डोकं खाली झुकलेलं आहे आणि तिला आता अर्जुन काहीतरी करणार याची पूर्ण कल्पना आहे. दामिनीचा ऑब्जेक्शन येणं अपेक्षितच होतं, कारण ती आता बचावासाठी काहीही करेल. पण तिचं हे म्हणणं की सुभेदार कोर्टात निकाल सांगण्याचा प्रयत्न करत आहेत, हे एका अशक्त बचावाचे लक्षण आहे मित्रांनो, कारण तिच्याकडे आत्ता तत्व नाही, फक्त तोंड आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मालिकेने एक स्पष्ट संकेत दिला आहे. सत्य कितीही लपवलं तरी त्याची चाहूल आधी लागते आणि मग तो स्वतः उभा राहतो. अर्जुन सुभेदारचा आत्मविश्वास, सायलीचं पाठबळ, चैतन्याचं टेक्निकली सपोर्टिव्ह हेल्प करणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या मनातलं आपण योग्य आहोत हे जाणणं, हेच त्यांच्या विजयाचं मुख्य कारण ठरतं. या सीनमध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, जिथे अर्जुनचा आत्मविश्वास आणि सत्याची बाजू आहे तिथे कुटुंब एकत्र उभं आहे, आणि जिथे खोटं आहे, फितुरी आहे, तिथे एकमेकांवर शंका घेणारे, घाबरणारे आणि एकमेकांपासून माहिती लपवणारे लोक आहेत. प्रेक्षक म्हणून आपली सहानुभूती कुणा बाजूला उभी आहे हे यातून सहज समजतं. tharla tar mag मालिकेचा हा भाग म्हणजे न्याय, सच्चाई आणि नात्यांमधला विश्वास यांचा एक चौरस संगम आहे. अजून निकाल लागायचा आहे, पण विजयाची दिशा मात्र स्पष्ट होऊ लागली आहे. दामिनीच्या समोर साक्षीचं आश्रमामधलं संबंध नाकारणं आणि अचानक उलट साक्ष देणं हे कोर्टाच्या वातावरणात एक नाट्यमय वळण घेऊन येतं. सुरुवातीला साक्षीने विलासच्या मृत्यूच्या दिवशी आश्रमात नसल्याचं स्पष्टपणे सांगितलेलं असतं, पण अर्जुनने विचारलेला पुन्हा पुन्हा तोच प्रश्न आणि त्याच्या पाठोपाठ आलेला लॉकेटचा संदर्भ, फोनचा मागणी आदेश आणि त्यांच्या युक्तिवादांमुळे साक्षी मानसिकदृष्ट्या डगमगलेली दिसते. साक्षीच्या गळ्यातील एस पेंडंटचं अर्ध तुकडं अर्जुनकडे आश्रमातून सापडलेलं असतं, त्यामुळे तो कोर्टासमोर हा मुद्दा मांडतो. त्याच्यामुळे साक्षीचं मी आश्रमात गेले नव्हते हे विधान आधीच्याच साक्षीविरुद्ध जातं. याच वेळी अर्जुन साक्षीच्या चुकीच्या सल्ल्याचा आरोप अप्रत्यक्षपणे दामिनीवर करतो, ज्यामुळे दामिनी अस्वस्थ होते. महिपत आणि दामिनी एकमेकांकडे पाहतात, कारण साक्षीने त्यांचा सल्ला धाब्यावर बसवून कोर्टात वेगळी साक्ष दिलेली असते. यातून स्पष्ट होतं की दामिनीने साक्षीला साक्षीदार म्हणून तयार केलं होतं आणि एक सुसंगत कथानक ठरवून दिलं होतं, जे आता मोडीत निघालंय.
यानंतर अर्जुनचा मोबाईल संदर्भातला एक खेळ सुरू होतो. तो साक्षीकडे फोन मागतो आणि कोर्टाकडून परवानगी मिळाल्यानंतर साक्षी अनिच्छेने फोन देते. अर्जुन त्याच फोनवरून कॉल करतो, पण रिंग साक्षीच्या दिलेल्या फोनवर न जाता कोर्टात कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी ऐकू येते. रिंगचा आवाज महिपतच्या जवळपास असतो आणि अखेर त्याच्या खिशातून फोन वाजतो. अर्जुन महिपतला उघड करतो, त्याच खिशातून फोन बाहेर काढून कोर्टात सादर करतो. हे पाहून सर्वांना समजतं की साक्षीकडे दोन फोन होते आणि ती काहीतरी लपवते आहे. दामिनीने देखील हा फोन कोर्टासमोर येऊ नये म्हणून प्रयत्न केला नव्हता. यामुळे तिचं मत कोर्टासमोर कमजोर होतं. महिपत फोन देतो आणि अर्जुन लगेच साक्षीकडे मोर्चा वळवतो. तो तिला पुन्हा विचारतो की हा फोन तिचाच आहे का? ती उत्तर देत नाही, पण तिचा चेहरा भयभीत झालेला असतो. अर्जुन तिला थेट सांगतो की या फोनचे कॉल डिटेल्स, मेसेजेस आणि लोकेशन डेटा त्याने आधीच मागवलेले आहेत. त्याच्यामुळे खोटं बोलल्यास परिणाम गंभीर होतील हे त्याच्या बोलण्यातून सूचित होतं. या सगळ्या घडामोडींमुळे दामिनी वकिलांनी कोर्टात आपली पकड गमावलेली आहे. महिपत, साक्षी आणि दामिनी तिघेही एकमेकांकडे संशयाने पाहत आहेत. अर्जुनचा आत्मविश्वास वाढलेला आहे. पुढील भागात पोलीस इन्चार्जचाही सहभाग संशयाच्या भोवऱ्यात अडकतो. अर्जुन आणि सायली त्यांच्या घरी फाईल घेऊन जातात. अर्जुन त्या पोलीस इन्चार्जला सांगतो की त्याच्या सर्व बेकायदेशीर कृत्यांची फाईल त्याच्याकडे आहे. आता त्याच्यावरच आहे की त्याने गुन्हेगारीतून बाहेर पडून न्यायाच्या बाजूने यायचं की तुरुंगात जायचं. म्हणून अर्जुनची इच्छा असते की त्या पोलीस इन्चार्जने अर्जुनची साथ द्यावी आणि योग्य ती साक्ष देऊन गुन्हेगारास शिक्षेस पात्र करावं आणि जो निर्दोष आहे त्याची सुटका होण्यास मदत व्हावी. संपूर्ण घडामोडीत अर्जुनचं पात्र न्याय, चिकाटी आणि धैर्याचं प्रतीक होतं. त्याने सर्व घटनांमध्ये लॉजिक, पुरावे आणि आत्मविश्वासाच्या जोरावर आपली बाजू उचलून धरलेली आहे. दामिनी जी सुरुवातीला खूप स्मार्ट आणि मजबूत वकील म्हणून समोर आली होती, तिचं पात्र साक्षीच्या चुकीच्या सल्ल्यामुळे आणि पुराव्यांच्या अभावामुळे ढासळताना दिसतं. या सगळ्या कथानकात अर्जुनच्या विचारशक्तीचा, तपास कौशल्याचा आणि न्यायासाठी लढण्याच्या निर्धाराचा प्रभाव स्पष्टपणे जाणवतो. आता पुढे साक्षीचा खरा चेहरा किती उघड होतो, महिपत आणि इतर गुन्हेगारांना शिक्षा होते का आणि अर्जुन या लढाईत पूर्णपणे यशस्वी होतो का, हे पाहणं उत्सुकतेचंच ठरेल. आणि आता हे सगळं पाहून एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली आहे, सत्य कितीही लपवलं तरी एक दिवस ते उघड होणारच. आज 21 जुलै 2025 आणि या तारखेला tharla tar mag मधल्या या वळणाने एक मोठा भूकंप घडवला आहे. तुमचं मत काय आहे? साक्षीने खोटी साक्ष का दिली असेल? दामिनीच्या प्लॅनचा पुढचा टप्पा काय असू शकतो आणि महिपतचा पुढचा डाव काय असेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तुमचे अंदाज वाचायला खूप आवडतात. आणि हो, अजून अशाच खोलवर विश्लेषणांसाठी 45 मराठीला सबस्क्राईब करा. एक छोटं बटण, पण तुमच्या पाठिंब्याने आमची ताकद वाढते. पुन्हा भेटूच नवीन भाग घेऊन, नवीन ट्विस्ट घेऊन आणि माझं मत घेऊन. मी रुपेश तुमच्यासोबतच. धन्यवाद.